एक नंबर मित्रांनो, बघा आपला बोनीचा खेकडा आणि तो सुद्धा आपण पोगोली उलटी फिरवून पकडला. या किनार. ओ हो, बघा मित्रांनो, मस्त साईजचा खेकडा आलाय.
Oh my God.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा खालून खेकडा आला होता, एक फंग्याचा खेकडा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसाच्या नंतर आज आम्ही खेकडे पकडण्यासाठी आलो आहोत. आता सकाळच्या 7 वाजले आहेत आणि समुद्राची भरती सुरू झाली आहे. तर सकाळी सकाळी आपण खेकडे पकडणार आहोत. आज माझ्याजवळ 17 पोगोले आहेत. या पोगोले आहेत, या 17 आहेत. बघा एकदम पिशवी भरलेली आहे. बघा एवढ्या आपण पोगोल्या आज वापरणार आहोत. आणि चाऱ्यासाठी आज आपण मिक्स मासे आणले आहेत. सुक्या वाकट्या आहेत, त्याच्यानंतर फ्रीजमध्ये मासे होते, शिल्लकचे मासे होते फ्रीजमध्ये. हे मासे जुने आहेत, म्हणजे आता मासेमारी तर बंद आहे, पण कोळी लोकांच्या फ्रीजच्या कोल्ड स्टोरेजमध्ये तुम्ही जर बघा ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त मासेच सापडतील. तर हे फ्रीजमध्ये मासे होते, ते मी आणले आहेत मासे, मिक्स मासे आहेत. सुका चारा किंवा कोंबडीचे पाय लावण्यापेक्षा आपण मासे वापरणार आहोत. आणि आज आपण एक वेगळी पद्धत वापरणार आहोत चारा बांधण्याची. आपल्याजवळ मासे आहेत ना, ते बांधता येणार नाही दोरीने, दोरी त्यांना घट्ट बांधायला जमणार नाही. त्याच्यामुळे मी एक अशी पिशवी बनवली अख्खी, याच्यामध्ये आपण तो चारा ठेवणार आहोत, जेणेकरून मासा खेकडा घेऊन जाणार नाही. मग अशा छोट्या छोट्या पिशव्या बनवल्या आहेत, या आपण पोगोलीच्या सेंटरमध्ये बांधू, याच्यामध्ये आपण चारा ठेवणार आहोत. तर आपल्याजवळ 17 पोगोली आहेत आणि 17 पोगोल्यांना हा चारा पुरला पाहिजे. चारा कमी आहे पण आपण त्याचा चांगला बरोबर वापर करू. असे मधून आपण तुकडे करू, जेणेकरून खेकड्यांना चांगल्याचा वास येईल. आणि या पिशवीमध्ये ठेवायचे असे, ही पिशवी बनवले, या पिशवीमध्ये आपण असा चारा ठेवू, म्हणजे खेकडा हा चारा खाताना पूर्ण चारा खाऊ शकणार नाही. तर अशाच आपल्याला सर्व पिशवीमध्ये ठेवायचे, कुठल्या पिशवीमध्ये एक, कुठल्यामध्ये दोन, अशा आपण चारे घालणार आहोत. आणि या मुशी फेवरेट चारा, मला मुशी खूप आवडतात, कारण या चाऱ्याला तर आजपर्यंत मी खूप खेकडे पकडले आहेत. ऑल टाईम फेवरेट आहे मुशी. मुशीचे सुद्धा मी 3-3 तुकडे पाडतोय. मोठ्या हिचे आपण 4 तुकडे करू.
तर आता आपण चारा बांधून घेऊ. मग हा आपण चारा असा आखीमध्ये, म्हणजे छोटीशी आखी आहे, याच्यामध्ये भरून घेतलाय आणि याला अशी वरून एक गाठ मारायची जेणेकरून हे उघडणार नाही. आणि हे आपण पोगोलीमध्ये बांधायचं आहे. असं पोगोलीच्या जवळ एकदम टाईट आपण बांधून घेऊ, म्हणजे याच्यामधून चारासुद्धा बाहेर पडणार नाही आणि खेकड्याला हा चारा खाण्यासाठी जवळ यावं लागेल. हा असा चारा आहे आणि याला नक्कीच आपल्याला खेकडे सापडतील. मित्रांनो, आता आपल्या सर्व पोगल्यांना चारा बांधून झालेला आहे आणि या पोगल्या आता आपण पाण्यामध्ये टाकणार आहोत. समुद्राची भरती आता सुरू आहे, त्याच्यामुळे आपण जास्त खोल पाण्यामध्ये टाकणार नाही. जे किनाऱ्याचे दगड आहेत ना, त्या दगडांच्या जवळ जिथे पाणी आहे ना त्या साईडला आपण टाकणार आहोत. आणि जसा जसा पाणी वरती येईल तसे खेकडे चाऱ्याच्या शोधामध्ये बिलातून बाहेर पडतील आणि आपला पोगोलीचा जो चारा आहे तो दिसला की त्याच्यावरती खेकडा खाण्यासाठी सुरुवात करेल आणि थोड्या वेळानंतर आपण पोगोली उचलणार आहोत. तर नक्कीच तो खेकडा आपल्याला भेटेल. चला आता फटाफट आपल्या पोगोल्या इथे टाकून घेऊ आणि 10 ते 15 मिनिटं थांबू, त्याच्यानंतर पोगोल्या उचलायला सुरुवात करू. चला मित्रांनो, आता आपल्या सर्व पोगल्या टाकून झालेल्या आहेत. आता आपण 15 मिनिटं थांबू आणि त्याच्यानंतर पोगल्या उचलायला सुरुवात करू. ओहो, एक नंबर मित्रांनो, बघा आपला बोनीचा खेकडा आणि तो सुद्धा आपण पोगली उलटी फिरवून पकडलाय. या किनाऱ्यावरती या.
बघा मित्रांनो, आपला पहिला खेकडा पोगळीच्या खालून आलाय तो. लाल धांड्या आहे, धांड्या. बघा असं एकदम खडे आहे, खडे आहे. काउंटी बघा कशी अशी झाली. आपला पहिला खेकडा. आता आपली बोनी झाली आणि बघू अजून पुढे मजा येईल आपल्याला खेकडे पकडायला. पहिलाच खेकडा चांगला मोठा भेटलाय. खेकडे आपण सुताने बांधणार आहोत, म्हणजे ते जास्त वेळ जिवंत राहतात, म्हणजे 3-4 दिवस ते आरामात जिवंत राहू शकतात. बघा एक नंबर.
उधर से जाओ, वो बाजू से.
हो बघा मित्रांनो, मुठ्याला मुठ्या मुठ्या.
ओ मोठे.
याचा फंगा खूप कडक असते. याच्या आपण दोन्ही फंगे तोडू आणि पिशवीमध्ये असंच ठेवू. म्हणजे फंगे मोठे असतात, खायला चांगले लागते.
ए.
बघा मित्रांनो, आपल्या पोगोलीमध्ये एकरू आले, एकरू. बघा एकरू, पण याला पण सोडून देऊ पाण्यात. छोटी साईज आहे, जाऊ द्याला पाण्यात. आपण दाखवतो परत एकदा. मित्रांनो, आता माया पोगोल्या उचलायला सुरुवात करतोय.
अरे
बघा मित्रांनो, एक चिंटूसा खेकडा आलाय छोटा, त्याला पण सोडू. बघा मित्रांनो, खेकडा आलाय, खेकडा सोडू ना. हो बघा, ही मादी आहे, फिमेल, पण याची साईज छोटी अशी आहे, तर त्याच्यामुळे आपण त्याला सोडून देऊ. हो हो, बघा मित्रांनो, मस्त साईजचा खेकडा आलाय. एक लहान होता तो आपण सोडून दिला आणि त्याच्यानंतर बघा हा भेटलाय, याची साईज चांगली आहे. हा धांडे आहे, मस्त साईज आहे. दुसरा आपला खेकडा, एक खेकडा भेटला, एक मोठ्या भेटला आणि त्याच्यानंतर हा दुसरा मोठा खेकडा. बघा मस्त, आतापर्यंत आपल्याला 3 भेटले आहेत, 2 खेकडे आणि एक मोठे आहे. चला मित्रांनो,
Oh my God.
जबरदस्त मित्रांनो, आज आपल्याला एकरू भेटत आहेत. हा दुसरा एकरू आहे आणि याला पण आपण सोडून देऊ पाण्यामध्ये. याची पण साईज छोटी आहे. आपल्याला दोन एकरू भेटले पण दोन्ही छोटे होते. बघा छोटा आहे तर जाऊ दे याला. आणि एक होडी आली, होडी ती पण आपण सोडून देऊ. मित्रांनो खालून खेकडा आलाय, आपण पोगोली खाली उतरू आणि थोडा वेळ थांबू. पोगोली फिरवायला इकडे जागा कमी होती, त्याच्यामुळे पोगोली मी परत पाण्याखाली ठेवली. आता पुन्हा एकदा उचलतो. बघा मित्रांनो, खेकडा आपण पकडून घेतलाय. खालून आलेला खेकडा पोगोली उलटी फिरवली आणि त्याला पकडून घेतला. ही पण कुयली आहे, कुयली. आणि याची साईज मला छोटी वाटते म्हणून याला मी सोडून देतो पाण्यात, जाऊ दे. बघा मित्रांनो, छोटे छोटे खेकडे येत आहेत पण ते आपण सर्व पाण्यामध्ये सोडत आहोत. बघा मित्रांनो, पुन्हा एक छोटासा खेकडा आलाय. एक कोळंबी आले आणि एक डबा आलाय, डबा ते आपण सोडून देऊ.
Oh my God.
बघा मित्रांनो, पुन्हा एकदा खालून खेकडा आला होता, एक फंग्याचा खेकडा. याला एकच फंग आहे, एकच फंग्याचा चावा मारला असता. बघा दांड्या, एक फंग्याचा. आपल्याला तिन्ही दांडेच भेटले. खडयला याचे फंग्याचे टोक पण तुटले, टोका तुटल्यात.
दोन आहे मित्रांनो. बघा एक खेकडा आलाय, याला पण सोडून देऊ, छोटी साईज आहे. बघा पुन्हा एक बारका खेकडा आलाय, याला पण आपण सोडू. आणखीन एक छोटा खेकडा, तो पण निघून गेला. बघा खूप सारे खेकडे आहेत छोटेवाले, पण आपण सर्व सोडून दिले. हो बघा मित्रांनो, पुन्हा एक खेकडा आलेला आहे. चला दांडे आहे, दांडे आहे. आपल्याला सर्व दांडेच भेटल्यात, म्हणजे मादी एक पण नाही भेटली. ज्या माद्या भेटल्या होत्या ते सर्व लहान होत्या आणि त्या आपण सोडून दिल्या. आज आपण खूप खेकडे सोडले, 10च्या वर आपण खेकडे सोडलेले आहेत. दांड्या काला काला पडलाय, याला पण बांधून घेतो मी खेकडे. आपण सर्व खेकडे बांधून घेतो, कारण खेकडे बांधून घेतले की ते जास्त टाइम जिवंत राहतात आणि खेकडे बांधले की ते एकमेकांना चावत सुद्धा नाही, त्याच्यामुळे त्यांचे मांस गळत नाही. म्हणजे जर चावलं नाही एक दुसऱ्यांना की त्यांचं मांस कमी होते, जखमेतून सर्व मांस असते ते निघून जाते खेकड्याचं. त्याच्यामुळे सर्व खेकडे बांधून घ्यायचे वेलेवरतीच. आतापर्यंत आपले 4 खेकडे आणि एक मुठ्या भेटलेला आहे. चांगला आहे हा पण खेकडा. चला बघा, ही कुयली आहे मादी.
चला, आपल्याला 5 खेकडे भेटले आहेत. तुम्हाला पिशवीमध्ये दाखवतो आपले एकूण खेकडे. मित्रांनो, आता आपले खेकडे पकडून झालेले आहेत आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. हे बघा आजचे खेकडे, जास्त नाही भेटले, 6 खेकडे आहेत, म्हणजे 5 खेकडे आणि एक मोठे आहे. आमच्या इथे कोण ना कोण जातच राहतात खेकडे पकडण्यासाठी, त्याच्यामुळे जास्त खेकडे भेटणे कठीण आहे. आपल्या जेवणा एवढे झालेले आहेत खेकडे, त्याच्यामुळे आता आम्ही घरी जाणार आहोत आणि घरी गेल्यावरती आपण या खेकड्यांची रेसिपी नक्की ट्राय करू. तर मित्रांनो, तुम्हाला आजची पोगोलीने खेकडे पकडायची पद्धत कशी वाटली आणि विशेष करून चारा बांधण्यासाठी आपण जे जाळी वापरली होती ती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.